सांगतो मी बर का ओ लाड मी अधिवेशनात पोलिसांचं कौतुक केलं प्रशासन केलं पण मला वाफाडे पण काढता येतात मी नाही काढले का तर आपल्या जिल्ह्याची आपल्या अधिकाऱ्यांची बातमी होती मी नाही काढले ना। पण हा शहराची बातमी बात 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 होती पण याचा अर्थ असा घेऊ नका मी जर अधिवेशनाचं लागलो ना तमाशा माग तुमच्या घेऊन तर मुलं वाईट लागेल मी सिरियसली सांगतो सगळ्या अधिकाऱ्यांना सूचना की बाबा मला उगाच तुमचा भोंगळ कारभार समाजापुढे दाखवायला लावू नका महाराष्ट्र पुढे दाखवायला लावू नका तुम्ही तुमचं चांगलं काम करा या चेनीवाले त्या दारूवाले त्या पावडरीवाले काय प्रकार या पोलिसांना माहिती नाही आम्हाला माहिती आहे कुठे चालतात आम्हाला माहिती आहे त्या पावडरी विकल्या जातात आता या आम्ही सांगू आम्ही सांगायचं मी सांगतो सांग तुम्हाला सापडून नसून मी सापडून देतो तुम्ही सांगा आम्हाला दारू नाही तुम्हाला एक तास दारूची किंवा तुमचं तेवढं दाखवतो गांजे मी देतो बस नाही मारे बोलायचं पण याचा अर्थ असं नाही आहे की मी आम्हाला काहीच माहीत नाही